आहे निळोबारायांचा. ऐका, निळोबाराय आजच्या अभंगातून दोन संतांचं वर्णन प्रतिपाद करतात. मी सांगून गेलो सुरुवातीला तुम्हाला, ज्ञानोबारायांचं आणि तुकोबारायचं. साधी सरळ सोपी भाषा वापरेल महाराज. वर्णन कोणी कोणाचं करावं, कोणी कोणाचं करावं. खाणाऱ्याने खाणाऱ्याचं वर्णन करावं. खाणारा म्हणजे भाकर खाणारा का मांस खाणारा? मांस खाणाऱ्याने मांस खाणाऱ्याचं वर्णन करावं. पिणाऱ्याने पिणाऱ्याचं वर्णन करावं. पिणारा माहिती आहे ना? मला वाटते आनंदनगरचे लोक पेत नसणार, नाही ना? जो मोल मदिरा पिवणी ठाई, तो तेने मध्ये नाचे गाई. महाराज, त्या पिलेल्या अवस्थेमध्ये अशी अवस्था होऊन जाते महाराज काही काही वांदरायची की अरे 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 अरे, त्याले कशाचाच भान नसतो. नाथ भागवतात ओवी आलेली ना, जो मोल मदिरा पिवणी ठाई तो तेने मध्ये नाचे गाये. त्याच्यामध्ये नाचतो, कुदतो, गायन करतो. बर त्याला एवढं बी कळत नाही येड्याले की इथं बँड बाजा वाजतो आहे, हा मैतीचा वाजतो आहे की लग्नाचा वाजतो आहे. तरी बी जाऊन सण म्हणतो हा बचाव. अरे वेड्या, इथं मयत झालेला आहे तरी बी म्हणतो हा बचाव. काही काही ना अशी नाचण्याची सवय असते दादा हो, की घरच्या भाकरी खायच्या आणि मामाच्या बकऱ्या चारायच्या. आमच्या गावातला एक चिंट्या मला संध्याकाळी भेटला आणि दुसऱ्या रोजी सकाळी मी त्याला वरणगावला बघितला. का रे चिंट्या इकडे, म्हणे काय म्हणता महाराज, काल तू संध्याकाळी भेटला, या लग्नाची पत्रिका होती, तू काही सांगितलंच नाही. सकाळचा येऊन सण या बँड पार्टीमध्ये तू नाचताना दिसतोय, तू मुलीकडून आहे की मुलाकडून? म्हणे महाराज मुलाकडून बी नाही आणि मुलीकडून बी नाही. म्हटलं का रे भाऊ, मग तू का आता आला? म्हणे सकाळच्या मुक्काम या गाडीनं आलोय महाराज, हा बँड आपल्या गावात येत नाही, जास्त पैसे घेता म्हणे, म्हणून हाऊस पुरी करण्याकरता इथे येऊन सण दनादन कुदतोय म्हणे. अरे म्हटले वेड्या, या बाबा राब राब राबतो तू असं विचित्र कामं करतो, थांब म्हटलं, तू हे घरी गेल्यावर तू या आईवडिलांले नाव सांगतो. म्हणे महाराज आता सांगा ना. म्हटलं आता का बरं रे भो? म्हणे पाहतो मागे दिसतोय ना तो माझ्या बापच दनदन कुदतोय. म्हटलं का रे भाऊ तुझ्या बाप? म्हणे तो मुक्काम्या गाडीनं आलाय. म्हणजे बापसे बेटा सवाई. म्हणजे काही काहींना अशी नाचण्याची गंदी सवय असते. म्हणून महाराज म्हणता योग्यतेनं कुठे नाचावं याचंही बंधन आहे महाराज. आता मला कीर्तनात नाचण्याची सवय आहे महाराज, पण कीर्तनात नाचावं, पण इथं नाचत असतानाही काही बंधनं सांगितली आहे.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
वा वा शाबास, वा.
नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
वा वा वा, शाबास.
ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी.
ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी,
हरी बोल. नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी.
नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनात नाचावं महाराज. नामदेव कीर्तन करी, पुढे देवनाचे पांडुरंग. नाचता नाचता देवाचा, माझं धोतर काही सुटणार नाही बरं का, पण मी नाचणं काही सोडणार नाही. पण इथंही नाचत असताना महाराज या मंडपात येण्याच्या अगोदर काम, क्रोध, लोभ, अहम, ममता, द्वेष, विकार यासारखे गुण या धर्ममंडपाच्या बाहेर मारावे लागतात. मग इथं येऊन सर महाराज, इथं काही काही लोक भोगाची आसक्ती ठेवून सर फुगड्या घेतात, नाचतात, एकमेकाकडे वाईट दृष्टीनं पाहतात. पण असे जर कधी नाचत असले, कीर्तनाच्या मिशे नाचे जो कोंबडा, महाराज कीर्तनाच्या मिशी नाचे जो कोंबडा, हिजडा होऊन येई जन्मा. कीर्तनाच्या मिशे नाचे जो कोंबडा, कीर्तनाच्या मिशे नाचे जो कोंबडा, हिजडा होऊन येई जन्मा. महाराज कीर्तनाच्या मिशे नाचे जो कोंबडा, कीर्तनात आला आणि भोगाची आसक्ती ठेवून सण इथं डान्स करतोय, 100% त्याला पुढच्या जन्मामध्ये हिजडा व्हावं लागेल. तुम्ही आम्ही नाचतो महाराज, काय करावे ते मोलाची माकडे, आणि नाचता ती पुढे संसाराच्या. संसारामध्ये आपण नाचतोच आहे ना महाराज. रंगे रंगे रे श्रीरंगी, काय बोलला ते प्रसंगी, शरीर जायाचे ठेवणे. नाचता नाचता कावा उचकुई लागेल भाऊ, याचा नेम नाही. म्हणून सावध होण्याकरता संत महात्म्यांनी हा मार्ग दाखवला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
निळोबाराय या अभंगातून दोन संतांचं वर्णन प्रतिपादन करतात. निळोबारायांचं चरित्र तुम्ही अनेक कीर्तनकाराच्या मुखारविंदातून ऐकलं असेल, जास्त ओहा पोहा करत नाही. असं म्हणता की जगद्गुरु तुकोबाराय अगोदर वैकुंठाला गेले आणि मग निळोबारायांना कळाले की माझे गुरु मला भेटण्याच्या अगोदर वैकुंठाला गेले, म्हणून अनुष्ठान मांडलं. जगाच्या मालकानं निळोबारायसोबत यावं, येऊन या कृपावंती तुकया स्वामी सद्गुरु नाथे, हात ठेविला मस्तकी केले प्रसाद देऊनी. महाराज पहिल्यांदा देव आला तर परतून लावला, परतून लावला. तुकयाचा धावा करीत असो आताच्या आता. महाराज देव आपल्या ध्यानात मनात येत नाही, पण त्या देवाला निळोबारायांनी परतून लावलं की येथे तुझ लागी बोलाविले कोणी, आणि प्रार्थल्या वाचुनी आलाशी का. तुझी प्रार्थना केली होती का, तुझी सेवा केली होती का, भक्ती केली होती का, मग का बरं आला? आताच्या आता परत जा, माझ्या गुरुदेवांना पाठवून द्या. आता तुकोबाराय कुठे गेले होते मावशी? वैकुंठाला. प्रयाण काढी देवे विमान पाठविले, कलीच्या काळा माझी अद्भुत वर्तिले, मानव देह घेऊन निज धामा गेले. निज धामाला गेलेले होते, वैकुंठवासी झालेले होते. आणि महाराज वैकुंठात गेलेला मनुष्य कधी परत येतो का? येतो. तुमच्या आनंदनगरमध्ये असा झालाय प्रकार की रामभाऊ, सिंधुबाई, कमलबाई गेली आणि 2-4 महिन्यानं, 8 दिवसानं, 1.25 महिन्यानं परत आपल्या घरी आली, जिलंबीचा पांसार खाऊन गेली. असं झालं का? अजिबात झालं नाही महाराज. अरे त्याच्याकरता देव आले आणि देवाला परतून लावलं महाराज. असं म्हणता याच्याही अगोदर 3-4 वेळेला तुकोबाराय परत आले होते. पुढे चाललं माऊली हे
पालखी चालली आहे, पालखी.
हा
पालखी पालखी गजानन महाराजांची पालखी.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
3-4 वेळेला परत येऊन गेले होते म्हणता. एक मोठी मुलगी त्यांची तुकोबारायांची भागीरथी, त्या भागीरथी करता तुकोबाराय वैकुंठ सोडलं आणि मुलीला भेट दिली. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, छोटी मुलगी, पहिली गोष्ट मोठी मुलगी कासाबाई, दुसरी गोष्ट छोटी मुलगी भागीरथी. आणि तिसरी गोष्ट सांगायची झाली, संत जगनाडे महाराज तेली समाजाचे, त्यांचं गाव सुदुंबरा महाराज. आज सुदुंबऱ्याच्या तेली समाजामध्ये संत जगनाडे महाराजांचा जन्म झाला. आणि तुकोबारायांचा गाथा सांगण्याकरता भंडाऱ्या डोंगरावरती यायची, इकडून तुकोबाराय जायचे. दोघांची अगदी जवळची मैत्री जमली होती. तुकोबारायांनी गाथा सांगावा आणि लिहावा कोणी? कोणी लिहावा मावशी? संत जगनाडे महाराजांनी. गाथ्याचे लेखक कोण आहे? संत जगनाडे महाराज. पण बोलता बोलता तुकोबारायांकडून एक वचन बदलून घेतलं होतं त्यांनी की का हो तुम्ही गुरु आहे, पण ज्या वेळेला तुम्ही जासान त्या वेळेला तुम्हाला पुरवण्याकरता गावोगावचे पुष्कळ लोक येतील, पण ज्या वेळेला मी जाईल त्या वेळेला कोणी? तुकोबारायांनी सहज संत जगनाडे महाराजांना सांगितलं होतं की जा, ज्या वेळेला तू जाशील त्या वेळेला मी. आणि तुकोबाराय अगोदर गेले आणि संत जगनाडे महाराज नंतर गेले. महाराज त्यांना पुरवण्याकरता गावातल्या लोकांनी एक खड्डा खणल्या, त्यांची अंत्ययात्रा गावभर निघाली. आणि असं म्हणतात त्यांचं प्रेत गावाबाहेर नेल्याबरोबर त्यांच्या मशानात जो खड्डा खणलेला होता त्या खड्ड्यामध्ये पुरवण्याचा प्रयत्न त्या गावकऱ्यांनी केला, सुदुंबरेच्या लोकांनी. पण ते प्रेत तिघ चौघा वेळेला परत वर आलं. ते गावातले लोक म्हणायला लागले, असा प्रकार काय होतोय महाराज, आमचं काही चुकलं असेल का? संत जगनाडे महाराजांना क्षमा मागता आहे. तर तितक्यात तुकोबारायांनी वैकुंठ सोडलं आणि संत जगनाडे महाराजांचा धावा शांत केला. आणि आज ज्यांचा अभंग घेतलेला आहे त्यांच्याकरताही परत आले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला, ज्ञानोबारायांचं पूर्ण नाव मला पट्ट दिशा सांगा. आपल्याजवळ टाइम कमी आहे, 9:30 झाले. अर्ध्या तासामध्ये अभंग तंतोतंत सोडायचा. पटकन सांगा ज्ञानोबारायांचं पूर्ण नाव. हा, ज्ञानेश्वर विठ्ठल पंत कुलकर्णी. मावशी करता एकदा जोरात टाळी. वा. हे जे विठ्ठल पंत होते ना, यांनी गृहस्थाश्रमातून संन्यासाश्रम आणि संन्यासाश्रमातून गृहस्थाश्रम म्हणून यांना गावच्या लोकांनी वाळीत टाकलेलं होतं, देहांत प्रायचित्त दिलेलं होतं. आणि यांच्या पोटी 4 मुलं जन्माला आले मावशी. पहिले निवृत्तीनाथ, सोपान काका, ज्ञानोबाराय आणि चिमुकली मुक्ताबाई. चौघे मुलं रांगायला लागले, खेळायला लागले, उपवर झाले. तदनंतर आई वडील देहांत प्रायचित्त, या मुलांचा मुंजीचा कार्यक्रम जवळ आला. अरे आळंदीकर यांना न्याय देत नव्हता म्हणून शुद्ध पत्र आणण्याकरता हे श्री क्षेत्र पैठणमध्ये आले. पैठणमध्ये आल्याबरोबर गोदावरी मातेचं स्नान केलं आणि स्नान केल्याबरोबर गावातून आत चढायला लागले.
आत चढल्या चढल्या बरोबर पहिलं यांचं दर्शन झालं कुच्चरवट्याचं. कुच्चरवटा माहिती आहे ना? राम भाऊला काय झालं, सिंधुबाईला काय झालं, कमलताईला काय झालं, त्या कुच्चरवट्यावरचे दोन चार लोक त्यांना विचारू लागले, का रे मुलांना कुठून आला? म्हणे आळंदीहून आला. कोणाची मुलं? म्हणे विठ्ठलपंत कुलकर्ण्याची. तुमचे नावं काय आहे? मग त्यावेळेला त्या मुलांनी नावं सांगितली. हे बघा, या देहाला सोपान काका म्हणता, या देहाला निवृत्तीनाथ म्हणतात, या देहाला चिमुकली म्हणतात, या चिमुकली मुक्ताई म्हणतात, या देहाला ज्ञानेश्वर म्हणतात. ज्ञानोबारायांचं नाव ऐकलं रे ऐकलं महाराज त्यांनी, आणि त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. आणि ते म्हणायला लागले, तुझं काय नाव? म्हणे ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर. म्हणे तुझं नाव ज्ञानेश्वर? बघ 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 बघ, हा जो समोरून तोंडगा येतोय, रेडा येतोय, याला येतोय, त्याचं नाव देखील ज्ञान्या. ज्ञानोबाराय सहज बोलायला लागले, ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा, तो आणि मी, माझ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तीळ मात्रही फरक नाही. त्यांच्यात तुझ्यात तीळ मात्रही फरक नाही, म्हणजे अजिबात नाही. खरोखर खरोखर आणणारे त्या तोंडग्याला, आणणारे त्या रेड्याला, आणि त्या रेड्याला समोर आणलं आणि त्या मुलांना सांगितलं, का रे मुलांनो, हा रेडा बोलू शकेल का? ऋग्वेद ज्ञानदेव म्हणे बोले ऋग्वेद, महाराज बोलू शकेल का? आणि ज्ञानोबारायांनी त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि तो रेडा बोलण्याच्या अगोदर त्या ब्राह्मणांच्या मनामध्ये जो निर्देश होता त्या निर्देशाचं वर्णन आज घेतलेला अभंग आहे.
संदेह गमला, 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 संदेह गमला,
वा वा शाबास वा.
संदेह गमला, संदेह गमला, रेडा कैसा बोलविला, रेडा कैसा बोलविला, रेडा कैसा बोलविला, सांगा देवा काना होती, सांगा देवा काना होती, सांगा देवा काना होती, सांगा देवा काना होती, सांगा देव कान होती, सांगा देव कान होती, सांगा देव कान होती, सांगा देव कान होती.
ब्राह्मणांच्या मनामध्ये जो संशय होता, संदेह म्हणजे काय? संदेह शब्दाचा अर्थ काय होतो? संशय, की ही ब्राह्मणाची मुलं या रेड्याला बोलू शकतील की नाही. महाराज, हा संशय इतका वाईट आहे की हा परमार्थातही नको आणि हा संसारातही नको. महाराज, संशय जर कधी परमार्थात असला तर सत्यानाशच होतो आणि संसारातही असला तर सत्यानाशच होतो महाराज. म्हणून महाराज म्हणतात, संदेह गमला कैसा रेडा बोलविला. त्या ब्राह्मणांना संशय होता आणि तितक्यात तो रेडा बोलायला लागला. महाराज, रेडा बोलवण्याची काय गरज होती महाराज आमच्या ज्ञानोबारायांना? काय सामर्थ्य होतं आमच्या ज्ञानोबारायांचं? अनेक कीर्तनकाराच्या मुखारविंदातून तुम्ही रसपान करता. जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी शेबड रेडा बोले. अरे ज्याच्या द्वारा सोन्याचा पिंपळ आहे त्यांना रेडा बोलवण्याची काय गरज होती? पण त्याच्या ब्राह्मणांना थोडासा अभिमान होता, मीतू पण होता, आणि तो मीतू पण नाहीसा करण्याकरता आमच्या ज्ञानोबारायांनी त्यांचा संशय नाहीसा केला. म्हणून निळोबाराय म्हणतात, संदेह गमला आणि कैसा रेडा बोलविला. महाराज, या रेड्याला भुसावलच्या भाषेमध्ये काय म्हणतात हो?
हा. काही भाषेमध्ये याला रेडकू म्हटलं जातं, काही भाषेमध्ये याला रेडा म्हणतात आणि आपल्या गावरानू भाषेमध्ये याला हेला म्हणतात. बरोबर? जन्माले आला हेला आणि पुढचं तुम्हीच म्हणा. मला असं वाटते हा जो रेडा आहे, हा जो तोंडगा आहे, याचा वापर सर्कशीत केला जातो. बरोबर आहे ना? सर्कशीत केला जातो ना? हाव की नाही? हा नाही ना? 100%. अरे ज्या दिवशी याचा वापर सर्कशीत केला जाईल त्या दिवशी सर्कशीवाल्याचं दिवाळं निघेल. याचा वापर सर्कशीत केला जात नाही, हवस म्हणसान नाही तर. अरे विचार करा, गाईला जेवढे अवयव आहे तेवढे अवयव ह्या रेड्याला आहे. 4 बाय, 2 शिंग, 1 शेपूट, सर्व अवयव बैलाचे, गाढवाचे, शेळीचे आणि रेड्याचे सर्व सारखे आहे भाऊ. बरोबर आहे? बरोबर आहे. पण एखाद्या गोट्यामध्ये गावरान गाय व्यालेली असू द्या आणि हजारो गायी असू द्या महाराज, गोट्यामध्ये किती हजारो गायी असू द्या, गाईचं वासरू जागेवरून सोडा, हुंबरडा सोडत फोडत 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 बरोबर हजारो गायीमध्ये बरोबर जाऊन सण आपल्या आईच्याच कुशीला भेटेल. बरोबर आहे ना मावशी? बरोबर आईच्याच कुशीला भेटेल. आणि एखाद्या गोठ्यामध्ये नेमक्या 5च म्हशी असू द्या भाऊ, 20 बी 10 बी इतक्यानी धरायच्या आपण, फक्त 5. आणि एखादी म्हैस व्यालेली असू द्या आणि तिनं नेमकं तोंडगं दिलेलं असू द्या, अनिकेत महाराज, ज्याने सोडलं त्याला पहिलं ढुसकं मारतो, ज्याने सोडलं त्याला ढुसकं मारतो. त्याला असं वाटते हे माझी आई आहे. पहिल्या म्हशीजवळ जातं दणका खातं, दुसऱ्या म्हशीजवळ जातं दणका खातं, तिसऱ्या म्हशीजवळ जातं दणका खातं, आणि जे म्हैस लात उगारत नाही ते माझी आई. किती निर्बुद्ध प्राणी आहे महाराज. अशा रेड्याच्या मुखातून आमच्या ज्ञानोबारायांनी वेद बोलवला महाराज.
रेड्या मुखी वेद बोलविला.